नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मॉल खारीपाटाचा प्रतिनिधी. माझं नाव सागर राजेंद्र सावकार. आज आपण मांजरे या गावात आलेले आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतकऱ्यांनी आपलं यावर्षी कोबी पिकासाठी आणि पावसाळी कांद्या पिकासाठी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खतं त्यांनी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला वृंदावन खतांचा. पण आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं परिचय द्या शेतकऱ्यांना, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समाधान जिभाऊ लोखंडे. मोबाईल नंबर 8669816785.
बरं बरं. तर तुम्ही या वर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खतं तुम्ही कोबी पिकासाठी वापरले. तर तुम्ही गेल्या वर्षी पण वापरलं होतं?
नाही, पहिल्यांदाच वापरलं.
बरं बरं.
पण खूप छान आहे.
आणि आता किती दिवसाचं?
15 दिवसाचे आहे.
15 दिवसाचं. तर आपलं हे वृंदावन फॉस पोटॅश तुम्ही लागणीच्या टायमाला टाकलं का गोल मारून टाकलं तुम्ही आपलं खाद्य?
पहिल्यांदा गोल मारून घेतलं कोरड्या वावरात.
हां.
नंतर खाद्य मारून दिलं, वृंदावन फास आणि वृंदावन पोटॅश.
हां.
15 दिवसाची कोबी आहे.
बरं बरं. आणि मग इतर वरून तुम्ही स्प्रे वगैरे काही घेतला का तुम्ही?
काही कीटकनाशक दिलं फक्त.
फक्त, बाकी टॉनिक वगैरे तर काहीच नाही?
नाही, नाही, अजून काहीच नाही.
आता जी कोबी डोळ्याला दिसते ही सगळी आपलं खाद्याचाच रिझल्ट आहे.
हो.
बरं बरं. आणि कांद्यांना वापरलं, कांद्यांना काय रिझल्ट भेटला तुम्हाला?
कांद्याला सुद्धा एक नंबर आहे.
बरं बरं. बघू शकता तुम्ही, दाखवा बरं शेतकऱ्यांना थोडं. तर मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का बुवा मग खाद्याचा रिझल्ट चांगला आहे बुवा असं?
चांगला खूप, 100% भारी आहे बुवा असं.
बरं बरं. तर तुमचं डाळिंब बागेसाठी पण वापरणार आहे तुम्ही?
हो.
बरं बरं. चालेल, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
नमस्कार.